नुसतंच म्हणतो धरणी माय, पण तिच्यासाठी करतो काय? आज मित्रांनो, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे हे सर्वांनाच माहिती आहे. जुन्या जमान्यामध्ये माणसं शंभर शंभर वर्ष जगत होती. आता माणसाचं आयुर्मान पन्नास साठ, हार्ट अटॅक, कॅन्सर सारखे आजार लोकांना व्हायला लागले. पहिल्यांदा तीस चाळीस वर्षापूर्वी शेती होत होती, नैसर्गिक पद्धतीमध्ये होत होती. पण आज नैसर्गिक पद्धतीमध्ये शेती नाही होते, आज टोटली रासायनिक पद्धतीमध्ये शेती होते. जमिनीमध्ये जसं कस पाहिजे तर कस राहिलेलं नाहीये. जमिनीच्या बाहेर जेवढी जीवनसृष्टी तेवढी जमिनीच्या आतमध्ये पण आहे. पण आज रासायनिक फर्टिलायझर मग कुठेतरी ती जाते. आपल्या शरीराला तीन गोष्टी पाहिजेत, स्वच्छ हवा पाहिजे, स्वच्छ पाणी पाहिजे आणि संतुलित अन्न पाहिजे. पण आज जर पाहिलं गेलं तर रासायनिक फर्टिलायझरमुळे किती प्रमाणात केमिकल वाढतंय, कितीतरी प्रमाणामध्ये रासायनिक फर्टिलायझर्स वापरतो. आज इंडियामध्ये, महाराष्ट्रामध्ये, कोल्हापूरमध्ये शिरोळ आसन याच्यामध्ये जर पाहिलं गेलं तर कॅन्सरचे पेशंट भरपूर आहेत. आज पंजाबमधून राजस्थानला एक ट्रेन जाते, त्याला कॅन्सर ट्रेन म्हटलं जातं. जुन्या जमान्यामध्ये एवढे आजार नव्हते, पण आता एवढे आजार वाढू राहिले. त्याचं कारण काय? शेतामध्ये कितीतरी प्रमाणामध्ये फर्टिलायझर वापरले जातात, कितीतरी प्रमाणामध्ये केमिकल वापरले जातात. आज आपण भविष्यामध्ये येणाऱ्या पिढीला काही सोडून जाऊ न जाऊ, पण माती सोडून जाणार आहे आणि त्या मातीची काळजी घेतली पाहिजे. कारण माती जर वाचली तर शेतकरी वाचणार आणि शेतकरी जर वाचला तर हे जग वाचणार. आज मला प्राऊड वाटतं, आपल्या इंडियामध्ये असं पण एक राज्य आहे जे सिक्कीम, ज्याच्यामध्ये पाहिलं गेलं तर hundred percent pure organic farming केली जाते. आणि ऑर्गॅनिक फार्मिंग ही मित्रांनो काळाची गरज आहे. अशा मार्केटमध्ये अशा काही कंपन्या आहेत जे ऑर्गॅनिक फार्मिंगवर काम करतात. होऊ शकतं तुम्हाला ही जी रील ज्यांनी शेअर केलेली त्याच्याकडं ॲग्रिकल्चरवर, जैविक शेतीवर, जैविक प्रोडक्ट्स कसे वापरले पाहिजेत आणि कशा प्रकारे आपण आपली शेती वाचू शकतो, तर याची त्या व्यक्तीकडे माहिती असेल. तर ज्यांनी तुम्हाला रील शेअर केली त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्याच्याशी संपर्क साधा, तो तुम्हाला राईट डायरेक्शन देऊ शकतो. पुन्हा एकदा सांगतो, शेतकरी वाचला तर जग वाचेल आणि शेतकरी त्यावेळेस वाचेल ज्यावेळेस माती वाचेल. Thank you.